आमची बापाची जमीन आहे, आम्हाला पाहिजे नाही तर आम्ही कुठे जाणार, पुन्हा आम्हाला घालणार? आमची हक्काची जमीन आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे, दुसरं आम्हाला काय पाहिजे नाही, आमचा हक्क आम्हाला पाहिजे. त्या गडी ठेवल्यात आम्हाला मारण्यासाठी. आमच्या बापाची जागा असून आमच्या जाग्यावर तुम्ही बळजबरी करता काय? हा,
आमची जागा आम्हाला भाऊ पाहिजे, आम्हाला दुसरा काय नको.
आमची जागा आम्हाला पाहिजे. आमची जागा आम्हाला पाहिजे.
जागा आम्हाला पाहिजे, आमच्या वडिलांची जागा आहे.
आम्हाला
आमची जागा आम्हाला पाहिजे.
आम्हाला न्याय दिलवून द्या तुम्ही बरोबर, आम्हाला दुसरं काय आणून ठेवतो तिकडं.
आम्ही मातीतच राहिलेलो आहोत.
आणि बाकी सगळं तुम्हाला असं वाटतं का याच्यात चोरजरी करणारी माणसाची ही जागेवरती काही पैसे बघा, तुम्हाला वाटतं ही कंटेनर ठेवायची यांची ताकद आहे का? 1.5-2 लाखाचा कंटेनर ते कुठून आणणार आहेत? ज्यांनी कोणी टाकलेलं तो आता यांच्या याच्यामध्ये आहे. यांच्याकडे आहेत का पैसे? तुम्हाला वाटतं यांच्याकडे एवढे पैसे असतील? नमस्कार, मी मयूर चव्हाण, मी एक समाजसेवक आहे आणि तुम्ही सगळे पत्रकार जे माझ्यासाठी आया बाईने माझ्या ते न्याय द्यायसाठी तुम्ही माझ्यासाठी आलात त्याबद्दल मी पहिला तुमचा आभारी आहे.
आता दुसरा काम करलो ना.
हे सगळे आदिवासी समाजाचे असून हे सगळे इकडचे स्थायिक शेतकरी आहेत. यांच्या पूर्वजांनी घेतलेली ही जागा आहे. त्याच्यावरती काही काळांतरी आता 2001 पासून काहीतरी महाराष्ट्र शासन लागलेलं आहे. ते हटवण्याचा प्रयत्नासाठी त्यांचे विषय चालू आहेत, पेपर वर्किंग त्यांचं काय ते चालू आहे, तहसीलला प्रांतात सगळी कामं चालू आहेत. पण त्यांना काही काळ झाले, आज 2-3 महिने झालेत, 2-2.5 महिन्यापासून तो दिनेश लालजी शाह कोण आहे आपल्याला माहिती नाही आहे, तो यांना त्रास देत आहे. तर त्यासाठी त्यांनी मला हे केलं की भाऊ असं असं विषय आहे, जागेवरती आम्हाला जाऊन देत नाही, जागेवरती बसायला गेल्यावरती कुठले भाड्याचे गुंड आणून आम्हाला शिवीगाळी वगैरे करतात, तर आम्हाला काही मदत करा. तर मी त्यांना मदत करण्यासाठी इकडे आलो आहे. त्यांना मी पोलीस स्टेशनला, वालीव पोलीस स्टेशन तिकडे पण घेऊन गेलो. तिकडे पण आम्हाला त्यांना म्हणजे आम्हालाही समज दिलेली आहे, 149ची नोटीस दिलेली, त्यांनाही 149ची नोटीस दिलेली. 149 नोटीस दिल्याच्यानंतर मी कधीही या प्लॉटवरती आलेलो नाही, या जागेवरती कधीच आलो नाही त्या दिवसापासून. फक्त यांना मी प्रोत्साहन सगळं यांना सांगितलं की असं असं करा, तिकडे बसा, तुमचं काही टेन्शन नाही, तुम्ही शेतकरी आहेत, तुमच्या जागेला कोणी हलवू शकत नाही. तरी पण ते बाई माणूस अजून घाबरतात. ते मला बोलतात तुम्ही या. तर मी आज तुम्हाला त्यासाठीच बोलवलं सगळ्यांना की ह्या लोकांना सगळ्यांना न्याय मिळावा. आणि ही इकडच्या मातीतलीच माणसं आहेत, आता या मातीतच घसणार, या मातीतच मरणार, तर यांना ह्या जागेतून जर हकलवलं तर हे कुठे जाणार? काही गोष्टी अशा आहेत त्यांना समजत नाहीत, ज्या प्रांतातल्या आहेत, ज्या तहसीलदारच्या, कलेक्टरच्या आहेत, कुठून काय अर्ज आणायचे आहेत त्यांना काही समजत नाहीत, कारण अशिक्षित असल्यामुळे त्यांना पेपरचं काहीच समजत नाही. त्यांच्या पूर्वजांनी कधी जागा घेतलेली, काय घेतली, हे सगळे पेपर आम्ही काढलेले आहेत, ते आमचं चालू आहे. पण आम्हाला विषय असा आहे की या जागेवरती 149ची नोटीस देऊन सुद्धा तो दिनेश लालजी शाह भाड्याचे गुंड घेऊन, ते बघा ते कंटेनर गेल्या न्यूजमध्ये आपण दाखवलेलंच आहे, ते कंटेनर त्यांनी आणून टाकलेलं तिकडे उचलून. पहिलं त्यांनी तिकडे बाहेर ठेवलं होतं, आज रात्री आणून उचलून ठेवलं आणि नंतर सांगतो की तुम्हीच ठेवलं. मग आम्ही Kotekar साहेबांच्या ह्याच्यात जाऊन त्या न्यूजवरती ते दाखवलेलं आहे, तुम्ही पाहिजे तर ते न्यूज परत बघू शकता की ते कंटेनर त्यांनी आणलं. त्याला विचारलं असतं, बोलतो आमचं नाही आहे. मग कोणाचं आहे? कोणी पण कोणाचा पण कोणाच्या पण जागेत कोणी कंटेनर आणून टाकतो का? आणि त्यांनी का ते आता नंतर तो आत्ता हे काल आणि परवा 2 दिवसामध्ये त्यांनी ते कंटेनर उचलायचे ते असं काय बोलतात त्याला, हेडरला रात्रीचं घेऊन येतो. का रात्रीचं घेऊन येतो? जर तुझी जागा, तू काय बोलतो, त्याचं म्हणणं असं आहे की ही जागा त्याची आहे, आम्हाला पण मान्य आहे, तो त्याची आहे तर तू सिद्ध कर, आमची आहे तर आम्ही जागेत आमचे शेतकरी बसलेले आहेत ना.
Top 10 Maharashtra news चॅनलमधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे Vasai वालिव गावदेवी परिसरात. काही 2 दिवसापूर्वीच आपण या ठिकाणची बातमी बनवली होती. कुठे ना कुठेतरी ज्या वेळेला शासन प्रशासन लोकांचं ऐकत नाही त्यावेळेला लोक पत्रकारांकडे येतात आणि आज या आदिवासींनी या ठिकाणी एक पत्रकार परिषद बोलवलेली आहे. जाणून घेऊया नेमक्या त्यांच्या काय मागण्या आहेत, त्यांना शिव्या दिल्या जातात, त्यांना धक्काबुक्की केली जाते. एवढंच नव्हे तर आपण जी बातमी टाकलेली आहे ती बातमी डिलीट करण्यासाठी, प्रायव्हेट करण्यासाठी आपल्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला जात आहे, आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. जर तुम्ही योग्य आहात मग तुम्हाला बातमीचा फरक का पडतो? जर तुम्ही योग्य आहात तर तुम्ही का कोणाच्या तरी माध्यमातून ही बातमी प्रायव्हेट करावी किंवा डिलीट करावी हे सांगितलं जातं. जाणून घेऊया आपल्यासोबत आज ही सगळी आदिवासी लोक आहेत. आज आपण जर पाहिलं तर भारत सरकार या आदिवासींच्या पाठीशी उभा आहे, परंतु Vasai विरारमध्ये असं काय आहे की Vasai विरारमध्ये कोणतंच सरकार कामी येत नाही. Vasai Virar शहरामध्ये आपण जर पाहिलं तर इथे सहजपणे कोणताही सातबारा कोणाच्या नावाने केले जातो. इकडचा सर्वे नंबर तिकडे केला जातो, इकडची सीसी इकडची ओसी त्या इमारतीला वापरली जाते. आता ही जी लोक आहेत ही अशिक्षित आणि गरीब लोक आहेत. आता पण पोलिसांनी यांच्याकडनं सह्या घेतल्या तक्रारीसाठी, तर यांनी जवळजवळ या ठिकाणी अंगठे लावलेले. याचाच फायदा घेऊन कुठे ना कुठेतरी या ठिकाणची लोक यांच्या जमिनी बळकवण्याचा प्रयत्न करतात. काळांतराने या सगळ्या गोष्टीची चौकशी होईलच, खरं काय सत्य काय ते समोरच येईल, परंतु यांची जात काढली जाते, यांना हिनवलं जातं. परंतु ज्या वेळेला हे कुठेतरी न्याय मागण्याचा प्रयत्न करतात यांना न्याय मिळत नाही. आई,
आम्हाला न्याय पाहिजे बाबा. आमच्या बापाने केलेली जमीन आम्हाला पाहिजे, आम्ही खटून खाणार. आमची बापाची जमीन आहे, आम्हाला पाहिजे नाही तर आम्ही कुठे जाणार, पुन्हा आम्हाला घालणार? आमची हक्काची जमीन आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे, दुसरं आम्हाला काय पाहिजे नाही. आमचा हक्क आम्हाला पाहिजे.
आता या जमिनीत तुम्हाला येऊन नाही देत का?
हा नाही देत. म्हणजे तुम्ही इथं उभा राहायचे नाही, माझी जमीन आहे असा बोलते तो.
काय सांगतात?
आमची बाया बिया तिथं उभे राहिल्या, त्यांना हाकलून लावते, तुम्ही इथं कशाला येता, काय आहे तुमचा? आम्हाला त्यावर दादागिरी करतात. चार चार बाया आणल्यात, चार चार गडी ठेवल्यात आम्हाला मारण्यासाठी. आमच्या बापाची जागा असून आमच्या जाग्यावर तुम्ही बलजबरी करता काय? हा, आमचा जागा आम्हाला पाहिजे. आमची
काकी, तुमचं नाव काय?
नवसू पांडुरंग भीमरा.
तुम्ही भीमराच्या कोण?
पोरी.
मुलगी आहात तुम्ही.
हां.
म्हणजे नेमका सगळा काय प्रकार आहे? तो सांगतो की त्याची जागा आहे.
नाही, त्याची जागा नाही, ती आमचीच जागा आहे.
त्याची जागा कुठं नाही
आम्ही पहिला कसून खायचो ही जागा सगळी खसायचो.
त्याची.
तर आम्ही पण आता ही लागवड झाडी झाली, त्याच्यात उभा नाही करत, मग त्याच्या मुली झाडी झाली ती, मग उभा नाही करणार तर झाडी होणारच ना. हा हा धमक्या आता म्हणजे त्यांनी धमकी ते आल्यात, ते बॉक्सर लोक ते आमच्या मध्ये येतात भांडणात.
मग आता तुम्हाला धमक्या वगैरे काय दिल्या जातात का? तुम्हाला जातीवाचक काय शिव्या वगैरे दिल्या जातात?
हा, जाती तर दिलेलं ते Adivasi घाटी लोक, तुम्ही काय करणार?
काय म्हणतात Adivasi लोक असं म्हणतात तुम्हाला?
हा हो, ती त्यांची दोन माणसं ते बाया आलेल्या ना, त्या बोलत होत्या आम्हाला.
ही कोण कोण मंडळी जे म्हणतात? म्हणजे तुमची बाचाबाची वगैरे धक्काबुक्की वगैरे काय झाली आहे का?
हा, धक्काबुक्की त्यांना आम्ही बोललो आमच्यामध्ये तुम्ही यायचं नाही, तुम्ही काय करणार आहे म्हणून आम्ही त्यांना धक्काबुक्की थोडी झाली आमची.
तुम्ही बाजूला हटा, आमच्या इकडे तुम्ही यायचा नाही.
आम्हाला भांडण नाही पाहिजे, काय नाही पाहिजे, आमचा न्याय आहे तर ते आम्ही कोणाच भांडण करत नाही.
हा, आम्हाला भांडण करा ताकद नाही.
विषय काय आहे, प्रकार काय तो आपल्याला कळला असेल. मला देखील दिनेश लालजी शाह यांनी बोलवलं होतं, मी त्यांना भेटायला देखील गेलो. त्यांना मी एवढंच सांगितलं की खरंच जर तुम्ही माणूस असाल तर कुठेतरी या शेतकऱ्यांसोबत बसा आणि जर तुम्हाला न्याय निवाडा करायचा असेल तर कशाला पाहिजे भांडण आणि तंटा.
हो बस,
त्यांच्या समोर या, बसा, त्यांना काय हवंय नकोय ते बघा, त्यांचं समाधान करा, कुठेतरी तुमचं देखील नाव होईल.
आम्हाला भांडण नाही करायचं.
एकाला बाजूला करून दुसऱ्याला बाजूला करून हा प्रश्न कधीच सुटणार नाही. आणि ही जी गरीब लोक आहेत ही कुठे जाणार? याच मातीत यांचा जन्म झाला, याच मातीत यांच्या पूर्वजांचा अंत झाला आणि याच मातीत यांचा देखील अंत होईल. तेव्हा लालजी शाहनी माझ्याशी काही गोष्टी केलेल्या की ही जी जमीन आहे ही यांची जमीन नाहीये, ती जमीन त्यांची आहे, ती जमीन त्यांची आहे.
आम्ही बी यातच जाणार.
परंतु या सगळ्या गोष्टीचा खुलासा कोण करेल? तर या सगळ्या गोष्टीचा खुलासा जे फॉरेस्टचे अधिकारी आहेत ते करतील, तलाठी बसलेले आहेत ते करतील, तहसीलदार बसलेले आहेत ते करतील. आता हे पाहण्यासारखं ठरेल की यांच्यासाठी कोण संघटना पुढे येईल, कोणता नेता यांना साथ देईल. Top 10 Maharashtra news, Vasai.